आत्मोन्नती आणि विश्वशांती भारतीय श्री गुरुभक्त स्वानंद प्रेमळ मंडळ केळगाव आळंदी देवाची या संस्थेकडून गेल्या चौतीस वर्षापासून विविध क्षेत्रांमध्ये अतुलनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतोय. यावर्षी या पुरस्कार सोहळ्याचे पस्तीसवे वर्ष आहे. यावर्षी हा पुरस्कार सत्तावीस मान्यवरांना देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात आलाय. यामध्ये माहिती सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष आणि बकोरी वनराई देवराई निर्माते चंद्रकांत वारघडे यांनी बकोरी येथे एक लागवड करून पाच हजार दशलक्ष लिटर पाणी जमिनीमध्ये जिरवल्याबद्दल त्यांचा विशेष सन्मान करण्यात आलाय. आमदार बापूसाहेब पठारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष शामराव गायकवाड, उपाध्यक्ष गोरखनाथ जाधव, खजिनदार ज्ञानेश्वर मुरकुटे, विश्वस्त बाबासाहेब रानवडे, बापूसाहेब कुटे, शिवाजी दरेकर, दादासाहेब भुजबळ, सुशील काळभोर, सोपान फडतरे, गोरख गायकवाड, मनोहर कलाटे यांसह इतर संचालक मंडळ आणि आनंद संप्रदायाचे कीर्तनकार, प्रवचनकार आणि साधक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, आपण पाहताय star maharashtra news. आत्मोन्नती आणि विश्वशांती भारतीय श्री गुरुभक्त स्वानंद प्रेम मंडळाचं या या ठिकाणी जीवन गौरव पुरस्काराने आ- अनेक उपाधींना या ठिकाणी गौरव झाले. काय सांगाल, आपल्याला या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार मिळालाय, तर कशा पद्धतीने आपल्या आतापर्यंत कार्य आणि या, या पुरस्काराबद्दल आपल्या आज काय भावना आहे?
खऱ्या अर्थाने हा पुरस्कार देत असताना एक समाधान होतंय की या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून या परिसरामध्ये एक वेगळा आगळा कार्यक्रम या आनंद आश्रमच्या माध्यमातून घेतला आणि तो खऱ्या अर्थानं हा सर्वांना एक अभिमानास्पद आहे. म्हणजे तुमच्या काळामध्ये हा पुरस्कार मिळा-, मिळाल्यामुळे अनेक ज्यांना ज्यांना पुरस्कार त्या सर्वांच्या या ठिकाणी कामं करण्याची जी पद्धत आहे ती वाढणार आहे आणि खऱ्या अर्थानं तो एक पाठीवरती थाप मिळाली आहे आणि अशाच प्रकारचं काम तुमच्या काळामध्ये या आनंद आश्रमाच्या माध्यमातून व्हावं अशा माझी विनंती करतो.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही बोल. कोण बोलला?
आदेश बोलतो.
आपल्या या आनंद परिवारानं या ठिकाणी निश्चितपणानं एक मोठं कार्य या परिसरामध्ये केलेलं आपण पाहिलं. कारण जर आपली हा सोहळा पाहिलं, हा सातत्यानं वाढताय आणि वाढत्या सोहळ्यामध्ये सर खऱ्या अर्थाने आपल्या सर्व ट्रस्टींचं काम आहे. आपण सर्व मंडळी मनोभावे यामध्ये काम करतायत आणि म्हणूनच हा सोहळा वाढतोय आणि हा वाढला पाहिजे. याचं जतन करण्याचं काम आपल्यावर जबाबदारी आहे आणि म्हणूनच आपण सर्वजण जबाबदारीनं या सोहळ्यामध्ये सहभागी होता. मी मनापासून आपल्या सर्वांना आजच्या या कार्तिकी वारीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी आमचे आत्मोन्नती विश्व शांती भारतीय स्वानंद प्रेमानंद महाराष्ट्राचे अन्वय शाखा आळंदी देवाचे आनंद आश्रम आळंदी देवाचे या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल आनंद आश्रम आळंदीच्या वतीने या ठिकाणी विविध मान्यवरांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं आणि दरवर्षी हा जीवनगौरव पुरस्कार आम्ही या ठिकाणी विशिष्ट काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांना देत असतो. त्याचा आमच्या संस्थेला या ठिकाणी आनंद संप्रदाय विशिष्ट आनंद होत असतो. आजही तो आनंद या ठिकाणी आम्हाला झालेला आहे. आमचे सहकारी मित्र समाजामध्ये उत्कृष्ट काम करत असतात, त्यांचं नाव आहे आदरणीय चंद्रकांत वारकुडे साहेब. झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा हा कार्य असताना या ठिकाणी त्यांना जीवनगौरव पुरस्कार देताना या ठिकाणी आम्हाला अतिशय आनंद होत आहे. असाच या ठिकाणी त्यांचा सहभाग, त्यांचा सन्मान करण्याचं भाग्य आम्हाला दरवर्षी लाभो अशी या ठिकाणी परमेश्वर चरणी, माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुढील काळासाठी शुभेच्छा देतो.
ज्ञानेश्वर पाटेकर.